SCN News बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपण आपल्या टिकटॉकद्वारे व्हिडिओ बनवताय अथवा आपण आपल्या चिमुकल्यांचा मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवताय, तर तुमच्यासाठी अत्यंत विचार करायला लावणारा एक व्हिडिओ आम्ही दाखवत आहोत. याचा शेवट पाहून तरी आपण काळजी घ्याल अशी आम्ही आशा बाळगतो.
ये की. इकडे बघ, इकडे बघ, वर बघ. ये लवकर जवा बाळ. ए, ये लवकर. ए, शी. इकडे या, इकडे चिखल आहे बाई, इकडे या. ए, जा, जा, तू जा. घेऊन जा, जा कोणता. इकडे बघ. ये इकडे. ये लवकर. ये, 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 ये. याला, ए! अय्यो. नाही, नाही, नाही.